Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī सिक्खापदं समा।
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, महात्मा फुले, सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवांना मी प्रथम अभिवादन करतो. आजचे जिल्हा संघटक Bhatkar sir, Dahar sir, Sende sir, Nagdeve sir व कोषाध्यक्ष भालेराव सर, तसेच भारतीय महासभा बौद्ध महासभाचे सर्व पदाधिकारी यांना तसेच या गावातील सर्व उपासक व उपासिका या सर्वांना माझा जय भीम. माझ्याकडे आज जो धम्म हे आपले जे राजगृहातून जे हे आले, आपले प्रवचन मालिका जी आली आहे, त्याचा माझ्याकडे जो विषय आलेला आहे तो भारतीय आपल्या भगवान गौतम बुद्ध यांचा कर्मसिद्धांत. तथागत भगवान गौतम बुद्धांनी मांडलेला जो कर्मसिद्धांत आहे याला कृत्य व कार्य असे म्हणतात. भारतीय तत्वज्ञानात कर्म ही संकल्पना कार्यकारण भाव यावर आधारित असून या प्रत्येक कृतीचे चांगले किंवा वाईट फळ या व्यक्तीला भोगावे लागत असते. हे फळ या जन्मी किंवा पुढील जन्मी मिळू शकते. भगवान गौतम बुद्धाचा जो कर्मसिद्धांत आहे याला पाली भाषेत कम्मविपाक असे म्हणतात. कम्म म्हणजेच कर्म व विपाक म्हणजे परिणाम. कर्म म्हणजे मनुष्याकडून केलेले जाणारे कार्य आणि विपाक म्हणजे त्याचा परिणाम. जर नैतिक व्यवस्था वाईट असेल तर त्याचे कारण मनुष्य हा अकुशल कर्म करतो. जर मनुष्याची नैतिक व्यवस्था जर चांगली असेल तर याचा अर्थ असा होतो की मनुष्याकडून त्याने केलेल्या कुशल कर्माचे होते. भगवान बुद्ध केवळ कर्मासंबंधीच बोलत नाही, तर कर्म नियम म्हणून ओळखतात. कर्म नियमाचे काही विवेचन करतात. ज्याप्रमाणे दिवसामागून रात्र येतो त्याप्रमाणे कर्माचेही त्याच्या मागून त्याचे परिणाम पण येतात.
भगवान बुद्धाचा उद्देश असा आहे की कुशल कर्म करा, म्हणजे मानवतेला चांगल्या नैतिक व्यवस्थेचा लाभ होईल. कर्माचे काही कार्य आहे. चांगले कर्म केल्यास त्याचे चांगले फळ मिळते, वाईट कर्म केल्यास त्याचे वाईट फळ मिळते. कर्म हे केवळ शारीरिक कृती नाही, तर मानसिक विचार, बोलणे देखील कर्म आहे. कर्माचा प्रभाव व्यक्तीच्या वर्तनावर, विचारावर व भविष्यावर पडत असतो. कर्माचे फळ हे व्यक्तीला कालांतराने मिळू शकते, तसेच त्याच्या पुढील जन्मीही मिळू शकते. भगवंताने कर्माचे काही महत्त्व सांगितले आहे. कर्मसिद्धांत लोकांना त्याच्या कृतीसाठी जबाबदार धरतो, तसेच लोकांना चांगले जीवन जगण्यासाठी प्रोत्साहित करतो. कर्मसिद्धांत लोकांना चुकामधून शिकण्यास तसेच चांगले बदल घडवण्यास मदत करते. हे तसेच लोकांना त्याचे कर्माचे फळ भोगण्यासाठी तयार राहण्यास शिकवते. उदाहरण द्यायचे झाल्यास, एखाद्याने वाईट कृत्य केले तर त्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागते. म्हणजेच जर कोणी झाडे तोडली तर पर्जन्यवृष्टी कमी होऊन त्याचे दुष्परिणाम भोगावे लागते. कर्माचा सिद्धांत एक महत्त्वाचा भारतीय तत्वज्ञान आहे, ज्यामध्ये व्यक्तीच्या प्रत्येक कृतीचा परिणाम तिच्या जीवनावर, भविष्यावर होत असतो. कर्माचे काही विभाग आहेत. दिट्ट धम्म, वेदनीय धम्म म्हणजेच तात्काळ फळ देणारे कर्म. दुसरं आहे उपपज्ज वेदनीय कर्म, म्हणजे ज्याचा परिणाम हा कालांतराने होतो. तिसरा आहे अपरपरिह वेदनीय कर्म, म्हणजेच अनिश्चित काळानंतर फळ देणारे कर्म. हिंदू धर्मात जो कर्मसिद्धांत सांगितलेला आहे तो आत्म्यावर आधारित आहे. हिंदू कर्मसिद्धांताप्रमाणे माणूस जेव्हा एखादे कर्म करतो तर त्याचे काही दोन परिणाम होतात. माणूस जेव्हा एखादे कर्म करतो तर पहिला परिणाम असा होतो की ते कर्म त्या कर्त्याला प्रभावित करते व दुसरा परिणाम असा होतो की कर्म आत्म्याला प्रभावित करते. परंतु भगवान बुद्धांनी आपल्या कर्मसिद्धांतात सांगितले की जसे पेरा तसे उगवे, म्हणजेच जैसी करणी वैसी भरणी. भगवंताच्या मतानुसार कर्मसिद्धांताचा संबंध हा फक्त कर्माशीच होतो, तो देखील मनुष्याच्या वर्तमान जीवनापुरताच.
बुद्ध धर्म हा निसर्ग नियमाला अनुसरून वैज्ञानिक दृष्टिकोनातून सम्यक ज्ञानाच्या कसोटीवर आणणारा अनुमानात्मक धम्म आहे. मनाचे सामर्थ्य ओळखून मानवाला केंद्रबिंदू मानून अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे अंतदीप म्हणजे स्वयंप्रकाशित व्हा असा सांगणारा हा धम्म आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी नियतीच्या हातातले धम्मचक्र ज्ञानाच्या आविष्काराने स्वतः परिवर्तन करून मानवाच्या हाती दिले व धम्म परिवर्तन केले. धर्म आणि कर्म धर्माला पाली भाषेत धम्म म्हणतात, तसंच कर्माला पाली भाषेत कम्म म्हणतात. कर्माशिवाय धर्म होऊ शकत नाही, परंतु प्रत्येक धर्माची कर्म ही वेगवेगळी आहेत. भगवंतांनी सत्य, वास्तवता, विज्ञान, निसर्ग नियम आणि स्वयंज्ञानाच्या कसोटी उतरवलेल्या धर्माचे म्हणजेच धम्माचे समर्थन केले आहे. मानवी समाजाचे सामर्थ्य ओळखून मानवालाच केंद्रबिंदू केले आहे. त्यानुसारच आपला भगवंतांनी हा कर्मसिद्धांत मांडलेला आहे. काही सनातनी लोकांनी तथागताच्या या मूळ पाली भाषेतील कर्म सिद्धांत जसेच्या तसे आपल्या नावावर खपवलेले आहेत. उदाहरण द्यायचे झाला, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार या मूळ पाली भाषेत मराठी वाक्याला अंतही अंतनो नातो असे संबोधतात. याला आपल्या अंगच्या असलेल्या अज्ञानाच्या किंवा धम्माचा अभ्यास नसलेल्या अथवा पाली भाषेचे किंचितही ज्ञान नसलेल्या यांनी गैरवापर करून अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचे काम केले आहे. काही सिद्धांत बोली भाषेचा फायदा घेऊन कर्मसिद्धांतामध्ये त्यांनी घुसवलेले आहे. तथागताचा मूळ शुद्ध स्वरूपातला कर्मसिद्धांत समजत नाही किंवा आपण तो जाणून घेण्याचा प्रयत्नही सुद्धा करत नाही. त्यामुळेच या सनातनी लोकांनी आपल्या मानेवर बसवलेले जे पाखंड आहे ते अजूनही उतरवलेले नाही आहे.
काही अजूनही आपल्या घरात काही देवदेवताचे फोटो ठेवून त्याची पूजा अर्चा करतात. बाबासाहेबांनी जे विज्ञानाचे पालन दिलेल्या विज्ञानाचे पालन करीत नाही, याला कारणीभूत ते नव्हे तर आपणच आहोत. परंतु हे सत्य सत्यच असले तरी एक तरी दिवस ते आपला सत्याचा प्रकाश पाडणारच. आपण भाग्यवान आहोत. आपल्याला जो धम्म मिळाला आहे तो दोन हात, दोन पाय, एक डोके असलेल्या आपला जन्म या ज्या नैसर्गिक पद्धतीने होतो त्याच पद्धतीने राजा शुद्धोदन व माता महामाया यांच्या पोटी जन्म घेतलेला व अविरत कष्ट सोसून अविष्कराने सम्यक समृद्ध होऊन हा धम्म आपल्याला दिलेला आहे. कर्माचे प्रमुख अंग आहे धर्म व कर्म किंवा धम्म व कर्म. हे प्रत्येक बौद्ध बांधवांनी कर्मसिद्धांत समजून त्यानुसार आचरण करणे पाहिजे, किंबहुना आपल्या दैनंदिन जीवनात याचा अवलंब केला पाहिजे. कर्म हे नैतिक व्यवस्थेवर अवलंबून आहे. नैतिक व्यवस्था म्हणजे नीती व्यवस्था, एक चांगली आणि दुसरी म्हणजे वाईट. चांगली व वाईट नैतिक व्यवस्था निर्माण होते. नैतिक व्यवस्था मानवाने केलेल्या कर्मावर, कार्यावर अवलंबून आहे. कर्म हे नैतिक अवस्था राखतात, म्हणजेच प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मानवच नैतिक अवस्था सांभाळण्याचे काम करतो. आकाशातील ग्रहगोलाच्या चलनवलनात गतीत एक प्रकारची सुव्यवस्था तसेच ऋतुचक्राचे सुव्यवस्था म्हणून हिवाळा, उन्हाळा, पावसाळा असे तीन ऋतू होतात. वृक्षापासून फळ आणि फळापासून पुन्हा बीज एकामागून एक सुव्यवस्थित निर्मिती दर्शवणाऱ्या नियमांना बौद्ध परिभाषेत ऋतू नियम, बीज नियम असे संबोधले जाते. नैतिक व्यवस्था वाईट किंवा अकुशल असते. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही नसेल, तसेच नियमाला न धरता कर्त्याचे कायिक, वाचिक व मानसिक असे अकुशल असेल तर कर्मनियमाप्रमाणे व कर्माच्या तीन विभागाप्रमाणे कर्त्याला किंवा कधी कधी कर्त्याऐवजी त्याचे परिणाम भोगावे लागते. नैतिक व्यवस्था जर माणसाची चांगली असेल तर तीन कायिक, वाचाक आणि मानसिक या वैज्ञानिक दृष्टिकोनातून निसर्गाला अनुसरून अकुशल असतील. कर्मनियमाप्रमाणे कर्माच्या तीन विभागाप्रमाणे कर्त्याला किंवा कधी कधी कर्त्याच्या ऐवजी दुसऱ्या थोडेफार चांगले परिणामाचे फळ मिळेल. मात्र नैतिक व्यवस्था वाईट किंवा अकुशल असल्यास कर्त्याला किंवा कर्त्याच्या ऐवजी दुसऱ्यास परिणाम भोगावेच लागतील. कुशल कर्मापासून होणारा लाभ प्रत्येक कुशल कर्म करणाऱ्यालाच मिळतो आणि अकुशल कर्माचा दुष्परिणाम कोणालाही टाळता येत नाही. म्हणून भगवान गौतम बुद्धांनी आपल्या उपदेशात सांगतात, कुशल कर्म करा, मानवतेला चांगल्या नैतिक व्यवस्थेचा लाभ होईल. कारण कुशल कर्मानेच नैतिक व्यवस्था कुशल राखली जाते. अकुशल कर्म करू नका, त्यामुळे नैतिक व्यवस्थेची हानी होते, मानवता दुःखी होते. या सर्व बाबी विचारात घेतल्यास भगवान बुद्धाचा कर्माचा नियम अनिवार्य असल्याने याला कुठेच बाधा येत नाही. जातात पण विश्वाची नैतिक व्यवस्था कायम राहते. त्याप्रमाणेच व्यवस्था बनवणारा कर्मनियमही टिकून राहतो. इतर धर्मात कर्माचे फळ हा ईश्वर देतो असे समजतात, परंतु बुद्ध धर्मात ईश्वराऐवजी हे नीतीला प्राप्त होते, म्हणजेच कर्माचे फळ हे नीती होय. आपण तथागत गौतम बुद्धाचा कर्मसिद्धांत शांततेत ऐकून घेतला त्याबद्दल आपले धन्यवाद.